हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालय चौकात शिक्षकांचे भव्य धरणे आंदोलन. 15 मार्च 2025चा शासन निर्णय संच मान्यता विद्यार्थी संख्या असताना सुद्धा शिक्षक अतिरिक्त होत आहेत. अशात 5 सप्टेंबर 2025च्या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा शिक्षकांच्या विरोधातील असून तो रद्द करण्यात यावा या मागण्या घेऊन जिल्ह्यातील शेकडो शिक्षकांनी धरणे आंदोलन केले. 5 डिसेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीनं धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. टीईटी अनिवार्य संदर्भात शिक्षकांच्या हिताचे निर्णय घ्या, पदोन्नती प्रक्रिया सुरू करा, 5 डिसेंबरपर्यंत अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रिया रद्द करण्यात यावी अशा मागण्या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या आहेत.
आमचं धरणे आंदोलन सगळ्या महाराष्ट्रातील जिल्हा कार्यालयावर सुरू आहे. आमची मागणी जी आहे ती महत्वाची आहे टीईटीची. टीईटीचा असा प्रश्न झाला का गणित हत्ती सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात पुनर्याचिका महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सादर करावी ही आम्ही मागणी करीत आहोत, पण अजूनपर्यंत झालं नाही. त्याच्यात महत्वाचा बदल असा आहे, आयपीए कायद्यानुसार कलम 23 मध्ये 2 नुसार त्यामध्ये फेरबदल करणे आवश्यक आहे. कारण का पहिले जे शिक्षकाची पात्रता आहे त्याच्यानुसार आमची भरती झाली आणि आयपीए कायद्यानुसार मग टीएटी लागू झाली. टीएटी 2013 मध्ये झाली, पण त्या कोर्टाच्या निर्णयामुळे अगोदर असणाऱ्या सेवेत असणाऱ्या आजच्या 52 वर्षावाल्या लोकांना सुद्धा त्यांना टीएटी द्या, त्याच्याशिवाय तुम्हाला पदोन्नती मिळणार नाही असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आमचा याला विरोध आहे. आणि त्यांना कोणाला आणि त्यांचे 5 वर्ष राहिले त्या लोकांना म्हणजे तुम्हाला पदोन्नती नाही आहे. तुम्ही मला मला सांगा, म्हातारपणी देईल का ती परीक्षा? आणि आम्ही सेवेत लागलो त्यावेळी निवड मंडळ, जिल्हा मंडळ आणि स्पर्धा परीक्षेतून आम्ही लागलेलो आहोत. आणि कलेक्टर शिवाय तुम्ही डबल एमपीएससीची परीक्षा द्यायला लागतो, अशी एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जो संच मान्यता GR काढला 15 मार्च 2024चा, तो अन्यायकारक आहे. त्यामुळे आमचे शिक्षक अतिरिक्त होऊन राहिले आणि ग्रामीण भागाचा शिक्षक पूर्ण उद्ध्वस्त होऊन राहिलो. नंतर बरेच दिवसापासून जुन्या पेन्शनची आमची मागणी आहे आणि सर्व अशैक्षणिक कामे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आहे, भरती आहे, अशा आम्ही आज 17 मागणी घेऊन आज आम्ही करणार आहे. आम्ही शासनाला आवाहन करतो की आमच्या सर्व मागणी आपण सोडवाव्यात, अन्यथा येणाऱ्या अधिवेशनावर किंवा याच्यापेक्षा तीव्र असं आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि शासनाला एक शिक्षकाचा अंत पाहू नका, तुम्ही ग्रामीणचं शिक्षण पूर्ण खतम करायच्या मागे लागले, ही जबाबदारी आहे शासनाची, ते तुम्ही नाकारू नका, हेच आमच्या आजच्या या आंदोलनातून सांगायचं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हे
सर, शिक्षणाच्या वाढत्या जो खाजगीकरण चालू आहे, त्या खाजगीकरणाबद्दल काय भूमिका राहील?
आम्ही शासनाला अगोदरपासून म्हटलं होतं, गाव तिथं शाळा सुरू झाली आहे, जिल्हा परिषदच्या ग्रामीण शाळा सुरू आहे आणि RTE कायद्यानुसार प्रत्येक 1 किलोमीटर आणि प्रत्येक गावात प्राथमिक शिक्षण हे शासकीय शाळेतूनच मिळालं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही बंधनकारक म्हटलं होतं. पण जिथं जिथं बोर्ड फुटला खाजगी शाळेचा आणि त्यामुळे त्यांची पूर्ण आणि आमची पूर्ण भरती पटसंख्या आमच्या घसरल्या आणि शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. शासन अनुदान देऊन नाही राहिलं. आधी आमचं पूर्ण वर्ष खतम झालं तरी शाळेला अनुदान नाही दिलं.
पटसंख्येच्या कारणावरून शाळेच्या काही सरकारी शाळा बंद करण्याचा निर्णय शासन घेत आहे, याबद्दल सुद्धा याच्यामध्ये काही मागणी आहे का?
हो, RTE कायद्यानुसार कोणतीही शाळा बंद करता येत नाही. प्राथमिक शिक्षण हे त्या गावातच आणि 1 किलोमीटरच्या आत प्राथमिक शिक्षण आणि 3 किलोमीटरच्या आतमध्ये माध्यमिक शिक्षण देण्याची शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांना शाळा बंद करता येते. पण झिरो पटसंख्येच्या ज्या शाळा झाल्या त्या शाळा बंद झाल्या तर आम्हाला काही हरकत नाही. पण कंत्राटी भरती केली नाही पाहिजे, वेगळं शिक्षक तिथं घेतलं पाहिजे अशी शासनाची.
शासनाचं म्हणणं आहे, बरोबर? तर टीचर एज्युकेशन मध्ये जर आपण शिक्षक आहे तर या परीक्षेची का भीती वाटते?
आम्हाला स्पर्धा परीक्षेची भीती नाही. आमचे लोक दिले त्यावेळेसच लागले. गेल्या 7 वर्षापासून भरती नाही आहे आणि जी भरती झाली ते TET pass वाल्याची भरती झाली. माझी मेळघाटमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर भरले ते TET pass वाले भरले. तर आम्हाला भीती आहे. पण आम्ही लागलो त्यावेळेस दिली ना, आम्ही स्पर्धा परीक्षा दिली ना, निवड मंडळातून लागलेला आहे. आम्ही दिली नाही असं नाही. तुम्ही नवीन नवीन शोधत तुला तर हे कसं काय?
त्यावेळी जी पात्रता होती ती घेऊनच आम्ही त्यावेळेस लागले. तर सरकारने हा पूर्ण शिक्षकांवर शाळा बंद करण्यासाठी अन्याय सुरू केलेला आहे. या अन्यायाला आम्ही झुगारून शाळा बंद करणार नाही. आज जो शाळा बंद आंदोलन सुरू आहे, यामध्ये जिल्ह्यातील सर्व शाळा आज बंद आहे आणि सर्व शिक्षक संघटनांचा या मोर्चाला पाठिंबा आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील शिक्षक एकवटलेलो आहे आणि यासाठी आम्ही कुठेही माघार घेणार नाही.